ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ मनीषा भास्कर अभ्यंकर, महाराष्ट्र, मिरज 416410. अध्याय 18वा, मोक्ष संन्यास योग. भगवंतांचा अर्जुनाला कर्म करण्याचा उपदेश. ओव्या आहेत 1260 ते 1268 व गीतेचा श्लोक आहे 57. भगवंत अर्जुनाला कर्म करण्याचा उपदेश करत आहेत. श्लोक 57. चेतसा सर्व कर्माणि मयि संन्यस्य मत्परः बुद्धियोगमुपाश्रित्य मच्चित्तः सततं भव. विवेकाने सर्व कर्मे माझ्या ठिकाणी समर्पण करून मद्रूप होऊन म्हणजे मदनन्यता रूप होऊन बुद्धियोगाचा आश्रय करून सर्व काल माझ्या ठिकाणी चित्त जडलेला असावं.
या कारणे गा तुवाईया सर्व कर्म आपुलिया माझ्या स्वरूपी धनंजया संन्यासू कीजे.
अर्जुना, या कारणास्तव आपली सर्व कर्मे तू माझ्या स्वरूपी अर्पण कर.
परी तेची संन्यासू वीरा करणीयेचा झणे करा आत्मविवेकी धरा चित्तवृत्ती ही.
हे वीरा अर्जुना, तो त्याग कदाचित तू कृत्रिम करशील तर तसे करू नकोस. तर तो संन्यास असा कर की कर्म करीत असताना तू आपली चित्तवृत्ती आत्मविचाराकडे लाव.
मग तेणे विवेक बळे आपणपे कर्मा वेगळे माझ्या स्वरूपी निर्मळे देखी जेल.
मग त्या आत्मविचाराच्या बलाने तू आपल्याला सर्व कर्माहून निराळा असा माझ्या निर्मल स्वरूपी पाहशील.
आणि कर्माची जन्मभूये प्रकृती जे का आहे ते आपण याहूनी बहुवे देखसी दुरी.
आणि कर्माची जन्मभूमी जी प्रकृती आहे ती प्रकृती आपल्या स्वरूपापासून फार दूर म्हणजे अगदी भिन्न अशी तू पाहशील.
तेथ प्रकृती आपण या वेगळी नुरे धनंजया रूपे वीण का छाया जया परी.
अर्जुना, तेव्हा प्रकृती आपणाहून म्हणजे तुझ्याहून वेगळी उरणार नाही. ती कशी, तर ज्याप्रमाणे शरीराहून छाया वेगळी उरत नाही त्याप्रमाणे.
ऐसेनी प्रकृती नाशू जालया कर्म संन्यासू निफजेल अनायासू सकारणू.
याप्रमाणे अज्ञानाचा नाश झाल्यावर काही श्रम न पडता कारणासहित कर्माचा त्याग होईल.
मग कर्मजात गेलया मी आत्मा उरे आपण या तेथ बुद्धी घापे करुनिया पतिव्रता.
मग कर्म मात्र नाहीसे झाल्यावर केवळ मी आत्मा आपल्या ठिकाणी उरतो. त्या केवळ आत्म्याच्या ठिकाणी तू आपली बुद्धी पतिव्रता करून ठेव, म्हणजे एकनिष्ठ करून ठेव.
बुद्धी अनन्य येणे योगे मज माझी जै रिगे तै चित्त चैत्य त्यागे मातेची भजे.
जेव्हा अनन्य योगाने बुद्धी माझ्यामध्ये प्रवेश करते तेव्हा चिंतन करण्याचा विषय टाकून चित्त मलाच भजते.
ऐसे चैत्य जाते सांडिले, चित्त माझ्या ठाई जडले, ठाके तैसे वहिले सर्वदा करी.
याप्रमाणे चिंतन करण्याचे सर्व विषय ज्या चित्तातून टाकलेले आहेत असे चित्त माझ्या ठिकाणी नेहमी जडलेले राहील असे तू लवकर कर. कर्मयोगाने म्हणजे कर्ममार्गाने असे अविनाशी पद प्राप्त होत असल्यामुळे भगवंत अर्जुनाला सांगतात की मनाने सर्व कर्मांचा माझ्या ठिकाणी संन्यास कर, म्हणजेच मला अर्पण कर, मतपरायण हो व बुद्धियोगाचा आश्रय करून सर्वकाल माझ्या ठिकाणी चित्त ठेव. अशा प्रकारे भगवंतांनी 51 ते 56 श्लोकामध्ये ध्यान मार्ग, भक्ती मार्ग आणि कर्ममार्ग या तिन्ही मार्गांनी भगवंतांची प्राप्ती होऊ शकते. ज्ञानाची पराकाष्ठा कशी होते ते भगवंतांनी सांगितले. पुन्हा अर्जुनाच्या मनात कदाचित प्रश्न उद्भवेल की या तीन मार्गांपैकी कोणत्या मार्गाचे अवलंबन करू, म्हणून भगवंत त्याला या श्लोकात कर्ममार्गाचेच आचरण करण्याचा उपदेश करत आहेत. सर्वच कर्मे भगवंतांना समर्पण केली की मग युद्धात होणाऱ्या गुरुहत्येचे पातक लागेल अशी भीती बाळगण्याचे कारणच उरणार नाही. या श्लोकात कर्मयोगाच्या उपदेशाचे सारच संगृहीत केलेलं आहे. कर्मयोग म्हणजे ज्ञानमूलक भक्तिप्रधान कर्माचरण. गीतेमध्ये संभाषणाच्या ओघात भगवंतांनी अनेक विषयांचे स्पष्टीकरण केले आहे. गीतेच्या उपसंहारात सुद्धा मोक्षप्राप्तीच्या सर्व साधनांचे एकत्रित संकलन भगवंतांनी केले आहे व शेवटी अर्जुनासाठी आपला निर्णय दिला आहे की तू कर्ममार्गाचाच आश्रय घे, तू कर्मही कर आणि मोक्षप्राप्तीही करून घे. ज्ञानदेव भगवंतांच्या वचनानुसार अर्जुनाला सांगत आहेत की तू सर्व कर्मांचा माझ्या ठाई संन्यास कर. आता संन्यास म्हणजे त्याग असा अर्थ कदाचित अर्जुन घेईल, म्हणून लगेच पुढे सांगतात की हा संन्यास कसा, तर कर्म करत असतानाही चित्तवृत्ती आत्मविचाराकडे लावणे, कर्माचा त्याग करून वनात जाणे नव्हे. श्लोकात चेतसा म्हणजे मनाने असा शब्द आलेला आहे. ज्ञानदेव चित्तवृत्ती आत्मानात्म विवेकाच्या ठिकाणी स्थिर करणे असा करतात. आत्मानात्म विवेकाने काय होईल? भगवंत सांगतात की त्यामुळे स्वतःला कर्मा वेगळे पाहता येईल. कर्म जेवढे आहे ते प्रकृतीचे आहे, आपण प्रकृतीहून वेगळे आहोत हे कळून येईल. कर्म जर प्रकृतीचेच असेल तर त्या कर्माचे कर्तेपणही मग आपल्याकडे घेता येणार नाही. कर्माचे कर्तेपण प्रकृतीकडे देता येईल व ती प्रकृती आत्मस्वरूपाहून दूर आहे हे कळेल. परमात्म्याचेच निर्मळ स्वरूप सर्वांना व्यापून राहिले असल्याचा अनुभव येईल. ज्ञानदेव सांगतात की प्रकृती ही छायेसमान आहे. रूप असेल तर छाया दिसेल, रूपच नाहीसे झाले तर छाया कशी दिसेल? तसेच कर्तेपण मावळले की प्रकृतीरूपी छाया सुद्धा नामशेष होते. अशा प्रकारे प्रकृतीच नाहीशी झाली की कारणासहित कर्मसन्यास आपोआपच घडून येतो. कर्माचे कर्तेपण घेणे हे कारण आहे. कर्माचे कर्तेपण घेतले की त्या कर्माचे फळ पण भोगावे लागते. पण कर्माच्या कर्तेपणाचाच त्याग केला की ते फळ जाणार कुठे?
कर्म करतो ही भावनाच नसल्यामुळे ते फळ कर्त्याकडे येण्याची शक्यताच उरत नाही. अशा प्रकारे कर्मे करूनही ती निष्फल होतात आणि हीच नैष्कर्म्य सिद्धी आहे. अशा प्रकारे कर्मे निष्फळ झाली म्हणजेच नाहीशी झाली की प्रकृती नाश पावते व उरतो तो केवळ परमात्मा. त्या परमात्म्याच्या ठिकाणी बुद्धी स्थिर करून राहणे म्हणजे बुद्धियोग. मग बुद्धी प्रकृतीच नसल्यामुळे विषय चिंतन करत नाही व परमात्म्याच्याच ठिकाणी रंगून जाते. तेव्हा अशा प्रकारे सर्व विषय चिंतन सोडून बुद्धी परमात्म्याच्या ठिकाणी सर्वदा जडून राहील यासाठी साधकाने प्रयत्नशील असले पाहिजे असे भगवंत सांगतात. ही बुद्धी परमात्म्याच्या ठाई कशी स्थिर करावी यासाठी ज्ञानदेव पतिव्रतेचा दृष्टांत देतात. पतिव्रतेचे चित्त आपल्या पतीच्याच ठाई जडलेले असते, त्याप्रमाणे चित्त परमात्म्याच्या ठाई जडवावे. मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार ही एकाच अंतःकरणाची नावे आहेत. संकल्प विकल्प करते तेव्हा ते मन, निश्चय करते तेव्हा ती बुद्धी, चिंतन करते तेव्हा चित्त व अहंता धारण करते तेव्हा अहंकार, अशा अंतःकरणाच्या अवस्था असतात. विषय चिंतन करणे सोडून ते परमात्म्यात जडून जाते तेव्हा चित्त तत्वाचाच लोप होतो व अखंड एकरूपता अनुभवास येते. अशी ही अनन्य भक्ती घडली की परमात्म्याची आपल्यावरती पूर्ण कृपा झाली हे समजावे. पुढे भगवंत या चित्तैकाग्र्याचा काय परिणाम होतो व अहंकाराने कर्म केली तर काय परिणाम होतो त्याचे वर्णन करणार आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.